गणपती ओझरची 5000 शब्दांमधील सविस्तर माहिती देत आहे.
विघ्नेश्वर गणपती ओझर.
अष्टविनायकातील सातवे स्थान असलेले विघ्नेश्वर गणपती मंदिर पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील ओझर गावात आहे. हे मंदिर कुकडी नदीच्या काठी वसलेले आहे. विघ्नेश्वर हे नाव विघ्नासूर राक्षसाचा वध केल्यामुळे पडले. हे मंदिर पेशवेकालीन स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. इतिहास आणि पौराणिक कथा. विघ्नेश्वर हे नाव कसे पडले याची एक पौराणिक कथा आहे. विघ्नासूर नावाच्या राक्षसाने देवांना आणि ऋषींना खूप त्रास दिला. तेव्हा त्यांनी गणपतीला प्रार्थना केली. गणपतीने विघ्नासुराचा वध करून त्यांना वाचवले. त्यामुळे या गणपतीला विघ्नेश्वर नाव पडले. गणपतीने विघ्नासुराला अट घातली की जिथे गणेशाची पूजा केली जाईल तिथे तो जाणार नाही. विघ्नासुराने ही अट मान्य केली आणि गणपतीच्या नावासोबत आपले नाव देखील जोडले जावे अशी श्री गणेशाला प्रार्थना केली. तेव्हापासून श्री गणेशाचे नाव विघ्नहर म्हणून ओळखले जाऊ लागले आणि ओझरचा गणपती श्री विघ्नेश्वर विनायक म्हणून प्रसिद्ध झाला. अष्टविनायकांपैकी विघ्नेश्वर हे सातवे स्थान आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार पेशव्यांनी केला. मंदिराची रचना आणि स्थापत्य. विघ्नेश्वर मंदिराची रचना पेशवेकालीन स्थापत्यशैलीची साक्ष देते. हे मंदिर पूर्वाभिमुख असून मंदिराच्या चारही बाजूंना तटबंदी आहे. मंदिराचे शिखर आणि कळस सोन्याचे आहेत. मंदिराच्या सभामंडपात गणपतीची सुंदर मूर्ती आहे. गणपतीची मूर्ती स्वयंभू असून ती डाव्या सोंडेची आहे. गणपतीच्या डोळ्यात आणि नाभीत माणिकरत्न आहेत. मंदिराच्या आवारात एक मोठे पुष्करणी आहे आणि एक छोटे शिवमंदिर आहे. मंदिराची वैशिष्ट्ये आणि महत्त्व. हे मंदिर पेशवेकालीन स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. गणपतीची मूर्ती अतिशय सुंदर आणि आकर्षक आहे. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर निसर्गरम्य आहे. अष्टविनायकांपैकी हे सातवे स्थान आहे. अष्टविनायकामधील सर्वात श्रीमंत गणपती म्हणून विघ्नेश्वर गणपतीची ओळख आहे. विघ्नेश्वर गणपती हे मंदिर भक्तांच्या मनाला शांती आणि समाधान देते. मंदिरातील उत्सव आणि परंपरा. गणेश चतुर्थी हा या मंदिरातील मुख्य उत्सव आहे. या उत्सवात अनेक भाविक दर्शनासाठी येतात. याशिवाय दर महिन्याच्या संकष्टी चतुर्थीलाही येथे भाविकांची मोठी गर्दी असते. त्रिपुरी पौर्णिमेला येथे 4 दिवस मोठा उत्सव साजरा केला जातो. मंदिराला कसे पोहोचाल? ओझरला पुणे आणि नाशिक या दोन्ही शहरांमधून बससेवा उपलब्ध आहे. पुणे रेल्वे स्टेशन आणि विमानतळ हे ओझरपासून जवळचे रेल्वे स्टेशन आणि विमानतळ आहेत. मंदिराच्या आसपासची ठिकाणे. लेण्याद्री. ओझरपासून लेण्याद्री हे अष्टविनायक गणपती मंदिर जवळ आहे. शिवनेरी किल्ला. ओझरपासून शिवनेरी किल्ला जवळ आहे. नाणेघाट. नाणेघाट हे ऐतिहासिक ठिकाण ओझरपासून जवळ आहे. मंदिराची माहिती आणि उपयुक्त टिप्स.
मंदिराचे नाव विघ्नेश्वर. स्थान ओझर, जुन्नर तालुका, पुणे जिल्हा, महाराष्ट्र, भारत.
देवता गणपती. वैशिष्ट्य: अष्टविनायकातील सातवे गणपती. जवळचे शहर जुन्नर, पुणे. मंदिरात प्रवेश करण्यासाठी योग्य कपडे परिधान करा.
मंदिराच्या परिसरात स्वच्छता राखा.
मंदिरात शांतता राखा आणि इतरांना त्रास होईल असे वर्तन टाळा. मंदिराच्या नियमांचं पालन करा. गणेश चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थी हे दिवस मंदिराला भेट देण्यासाठी सर्वोत्तम आहेत. याव्यतिरिक्त तुम्ही वर्षभरात कधीही या मंदिराला भेट देऊ शकता. विघ्नेश्वर गणपती ओझर हे एक अतिशय सुंदर आणि पवित्र ठिकाण आहे. इथे भेट दिल्याने तुम्हाला नक्कीच आनंद आणि समाधान मिळेल. मंदिराबाबत अधिक माहिती. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या संकेतस्थळावर तुम्हाला या मंदिराविषयी अधिक माहिती मिळू शकते. पुणे जिल्हा पर्यटन. पुणे जिल्हा पर्यटनच्या संकेतस्थळावर तुम्हाला या मंदिराविषयी आणि परिसरातील इतर पर्यटन स्थळांविषयी माहिती मिळू शकते. या मंदिराविषयी पुस्तके आणि लेख वाचू शकता. या मंदिराविषयी माहिती देणारे व्हिडिओ पाहू शकता. या मंदिराला प्रत्यक्ष भेट देऊन तेथील वातावरण अनुभवू शकता. कथा आवडली असल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.